नमस्कार एव्हरीवन, Me Shukranti तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत करते. आज आपण एक ब्लॉग बनवणार आहे की आम्ही आज पहिल्यांदा बाळाला घेऊन फिरायला जातो, ते पण संध्याकाळच्या वेळेला. तर आजचा हा एक्सपिरियन्स कसा असतो तो तुमच्यासोबत नक्की शेअर करते. तर शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ बघा आणि मलाही सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि सबस्क्राईब चॅनलला करायला विसरू नका. चला तर मग.
सयारा पिक्चरमधला जो सीन आहे तो बाळासोबत करत आहे आणि ती आणि बघा किती एक्साईट आहे आणि शांत बसली आहे. आम्ही आज तुम्हाला एक मंदिर दाखवणार आहे. त्या ठिकाणी सगळे लोक म्हणजे आमच्या चंदगड तालुक्यामधली जे सर्वात मोठं मंदिर आहे आणि तिथं सर्वजण जातात किंवा तिथं गेल्यानंतर मन प्रसन्न होतं, अशा ठिकाणी आज जाणार आहे. आणि तेच मंदिर मी दाखवणार आहे. त्या मंदिरचं नाव आहे रवळनाथ मंदिर. मी बाळाला वगैरे तयार केले आणि आता आम्ही जातोय. संध्याकाळचे 3, 3:30 काही 4 वाजले होते आणि त्या टाईमला आम्ही जातोय. आणि गेल्यानंतर खूप भारी वाटलं, म्हणजे बाहेर पडल्यानंतर संध्याकाळी आणि पहिल्यांदा बाळाला बाहेर घेऊन गेल्यानंतर मला पण खूप छान वाटलं. आणि ती पण असं बघतच होती आजूबाजूला. ती एवढी बघत होती की तिनं आज जरा पण किरकिर केलं नाही, नाहीतर ती सतत सतवत असते, पण आज तर अजिबात तिनं सतवलं नाही.
किलो.
आता मंदिरमध्ये आले. खूप मोठं मंदिर आहे आणि आजूबाजूला पण मंदिर आहे आणि बाजूला एका गार्डन पण आहे. म्हणजे ह्या ठिकाणी सगळ्या गोष्टी आहेत, म्हणजे मंदिर पण आहे आणि फिरण्यासाठी पण जागा आहे आणि एक शाळा पण आहे. म्हणजे असं हे ठिकाण आहे. पण मंदिर खूप भारी आहे, किती मोठं आहे बघा. तुम्हाला मी सर्व डिटेल्समध्ये किंवा सर्व स्क्रीनवर दाखवते. लहान मुलं जात होती त्यांना बाळ माझं वाकू वाकून बघत होतं आणि बाळाला पण लहान मुलं खूप आवडतात आणि म्हणतात ना लहान मुलांना लहान मुलंच पाहिजेत, असं तिच्यासोबत झालं. संध्याकाळच्या वातावरणामध्ये खूप फिरायला आवडतं. तुम्हाला पण आवडतं का? नक्की कमेंट करून सांगा. मंदिरचं नाव आहे श्री देव रवळनाथ प्रसन्न. इथं खूप लोक येतात. आम्ही खूप वेळा आलो आहे, पण बाळाला मी फर्स्ट टाईम घेऊन आले आणि फर्स्ट टाईम घेऊन आल्यानंतर तिचा जो एक्सपिरियन्स होता खूप भारी होता आणि किती एन्जॉय केलं, फिरली आणि यायलाच बघत नव्हती. आतमध्ये गेल्यानंतर तिथंच बसूया आणि लहान मुलं असल्यामुळे तिथं ती खेळायला बघत होती. खूप भारी वाटलं. हा दिवसच खूप भारी गेला. दिवस म्हणणार नाही पण 1-2 तास आम्ही जे बाहेर होतो तो खूप दिवस भारी गेला.
माझ्या मिस्टरांना अजिबात फिरायला आवडत नाही, पण मी हट्ट केला, बाळाला अजूनपर्यंत बाहेर घेऊन गेलो नाही, कारण आमच्या इकडं खूप पाऊस असतोय आणि पावसामध्ये अजिबात बाहेर जाता येत नाही. आणि बाळ आता 1 वर्षाचं पण झालं आहे, त्यामुळे आता मी घेऊन गेले. आणि कसं असतं, थोडा वेळ उन्हामध्ये आता तिला स्टार्टिंगला फिरवते, कारण की क्लायमेट चेंज झाल्यानंतर तिचा पण सर्दी खोकला चालूच होतो. बाहेर घेऊन गेल्यानंतर बाळ सगळ्यांकडे बघत होतं, कारण ती नवीन जागा नवीन सगळं असल्यामुळे तिला वेगळं वाटत होतं. आम्ही पण तिघांनी दर्शन घेतलं आणि त्याच्यानंतर एक प्रदक्षिणा पण घातली, ती पण बाळासोबत. भिंतीवर पण खूप सुंदर असे रेखीव हाताने काढलेले म्हणजे देवांचे फोटो आहेत. थोडा वेळ आम्ही बसलो. मंदिरमध्ये आल्यानंतर लगेच जाऊ नये असं बोलतात, पण थोडा वेळ बसलो. पण ह्या मंदिरमध्ये गेल्यानंतर असं एकदम शांत आणि प्रसन्न वाटतं. हनुमान गणेश मंदिर, सातेरी मंदिर असं आजूबाजूला मंदिर आहेत. त्या मंदिरांचे पण आम्ही दर्शन घेतलं आणि मंदिरांचं दर्शन घेऊन झाल्यानंतर, देवांचं दर्शन घेऊन झाल्यानंतर आम्ही निघालो घरी जाण्यासाठी.
तुम्हालाही आवडलं ना आमच्या चंदगड तालुक्यातील रवळनाथ मंदिर? तुम्ही जर जवळ असाल तर नक्की एकदा भेटून जा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंटमध्ये मला नक्की सांगा. धन्यवाद मंडळी, पुन्हा एकदा भेटूया नवीन एक व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय बाय.
जस्ट आम्ही आता आलेलो आहे आणि एक्सपिरियन्स खूप भारी होता. पहिल्यांदा बाळाला बाहेर घेऊन गेलो होतो आणि आज ती शांत होती, अजिबात तिची दगदग नव्हती, गप बसलेली होती. आणि नंतर मंदिरमध्ये खूप फिरली, खूप तिनं स्वामी केली, म्हणजे स्वामी म्हणजे पाया पडणं तिच्या भाषेमध्ये. आणि तिने आजचा म्हणजे जे पहिल्यांदा तिला बाहेर घेऊन गेल्यानंतर आमचा एक्सपिरियन्स आणि जे तिचं होतं, ती मला वाटतं पहिल्यांदा घेऊन गेल्यानंतर ती खूप खुश होती आणि खूप खेळली. त्याच्यानंतर आम्ही पण तिच्यासोबत एन्जॉय केलो. असा तिच्यासोबतचा दिवस, दिवस म्हणणार नाही, 1-1.5 तास घालवला आणि खूप भारी वाटला. चला तर असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा एकदा भेटूया. धन्यवाद.